नमस्कार. आता अर्जुनने साक्षीची चांगलीच उलट तपासणी घेतलेली असते. अर्जुन साक्षीला प्रश्नावर प्रश्न विचारत असतो. आता साक्षी पुरती गोंधळलेली असते. गोंधळलेली साक्षी आता शांतपणे उत्तर देण्याचा प्रयत्न करत असते, पण तिच्या डोक्यावर, तिच्या तोंडावर पूर्णतः घाबरल्याची भीती दिसत असते. आता हे सगळं बघून तिचा बाप महिपत हा खूपच घाबरलेला असतो. महिपत मध्येच उभा राहतो आणि म्हणतो, काय दामिनी मॅडम, अहो काहीतरी बोला ना तुम्ही. तो बघा कसा प्रश्न विचारतोय, तुम्ही सुद्धा काहीतरी विचारा. अहो तुम्ही आमच्या बाजूने केस लढताय ना. त्यावर आता दामिनी म्हणते, अहो महिपत शेठ तुम्ही खाली बसा, अहो त्याचे प्रश्न विचारून होऊ द्या, मग मी बोलते. त्यानंतर महिपत म्हणतो, काय बोलते? अहो त्याने तर तिला पूर्णतः घाबरवून सोडलंय, ती बघा किती घाबरले. आणि तुम्हाला आम्ही कशासाठी पैसे देतोय, एवढे पैसे आम्ही मोजतोय आणि तुम्ही शांत बसले आहात. त्यावर आता दामिनी उभी राहते आणि म्हणते, ऑब्जेक्शन मिलॉर्ड. त्यावर आता मिलॉर्ड म्हणतात, एक मिनिट, त्यांचे प्रश्न पूर्ण होऊ द्यात, मग तुमचं पुढे चालेल. त्यानंतर आता अर्जुन हा साक्षीला खूप काही विचारत असतो. अर्जुन म्हणतो, तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का? हे जे रिपोर्ट आहेत ते टेलिकॉम कंपनीकडनं आलेले आहेत. तू त्या दिवशी तिथे होतीस असं टेलिकॉम कंपनी म्हणते. त्यावर आता साक्षी म्हणते, पण मी नव्हतीच तिथे, सगळेच जण सिनेमाला गेले होते. त्यावर अर्जुन म्हणतो, सिनेमाला गेले होते? तुला कसं काय माहिती सगळेच सिनेमाला गेले होते? आणि सगळेच सिनेमाला गेले होते तर तू आतमध्ये नेमकं काय करत होतीस? आता साक्षी पूर्ण गोंधळते, कारण सगळेच सिनेमाला गेलेत हे चुकूनच ती ओघात बोलून गेलेली असते. अर्जुनने बरोबर तोच काठ पदर पकडलेला असतो आणि अर्जुन आता त्याच प्रश्नावर तिला विचारू लागतो. आता दामिनीला सुद्धा पुढे काय बोलायचं ते कळत नसतं, कारण न कळत साक्षी बोलून गेलेली असते. आता अर्जुन म्हणतो, मग सांग सांग पटकन, तू नेमकी कशासाठी गेलेली होतीस? त्यावेळी आता साक्षी खूपच वैतागते. वैतागलेली साक्षी म्हणते, थांब थांब एक मिनिट, सांगते मी जे काही घडलं ते सगळं सांगते. आता इकडे दामिनी घाबरली असते, कारण साक्षी वैतागलेली आहे आणि रागात आता साक्षी नेमकं काय सांगणार? साक्षीने जर रागात हा गुन्हा कबूल केला तर केवढा मोठा गोंधळ होईल, आपल्याला तिला सोडवणं शक्यच होणार नाही. इकडे महिपतची सुद्धा पाचावर धारण बसलेली असते. नागराजसुद्धा विचार करू लागला असतो की साक्षी आता काय बडबडणार. इकडे प्रियासुद्धा घाबरलेली असते, कारण प्रियाला माहिती असतं जर साक्षी गुरफटली तर आपल्याला ह्या प्रकरणातून कोणीच सोडवू शकत नाही. एवढं आपलं सगळं छान चाललंय आणि केवळ आणि केवळ साक्षीमुळे सगळं बिघडणार आहे. आता प्रिया विचार करू लागते, आत्ताच्या आत्ता मला बहुतेक इथून पळावं लागेल. प्रिया आता तिथनं उठण्याचा प्रयत्न करत असते, तेवढ्यात नागराज म्हणतो, थांब, कुठे चाललीस प्रिया?
बस बस जरा बस. तेवढ्यात इकडे साक्षी ही अर्जुनला बोलू लागते, होय होय मी मान्य करते, मी होते त्या रूममध्ये आणि त्या आश्रमामध्ये मी ते सगळं घडलं तेव्हा होते. त्यावर अर्जुन म्हणतो, होते नाही, तूच हे सगळं घडवलं आहेस, तूच खून केला आहेस, मान्य कर. आता साक्षी ओघाओघात हो म्हणते. तेवढ्यात अर्जुन म्हणतो, पॉईंट your noted milord. असं बोलून अर्जुन म्हणतो, आता साक्षीने सत्य ओकलेलं आहे, त्यामुळे आता साक्षीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी हीच माझी मागणी आहे. आणि आता अर्जुन शांत बसतो. अर्जुन शांत बसलेला असतो. आता दामिनीसुद्धा गप्प बसलेली असते. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.